नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज खारी नुकती बनवणार आहे. यासाठी बाकीचे साहित्य पण मध्ये टाकणार आहे मी. तर इथं मी मुगडाळ घेतलेली आहे, अर्धे वाटी भिजत घातली होती चार तास अगोदर. आणि ह्याच्यात वाटाणे पण टाकलेत, पण वाटाणे मी टाकणार नाही तेलामध्ये, कारण तेलामध्ये टाकल्याबरोबर जास्त असं उडून तेल अंगावर येण्याची शक्यता असते, त्यामुळे मी वाटाणे बाजूला काढून घेणार आहे. आता ही चाळणीमध्ये काढून घ्यायची डाळ. तर मी ह्याच्यात चिमूटभर सोडा टाकून भिजत घातली होती चार तास अगोदर. आता सर्व ही चाळणीवर घ्यायचे आणि कपड्यावर वाळत घालायचे. पूर्ण ह्याच्यातलं पाणी हडकेपर्यंत याला वाळू घालायचे कपड्यावर. आता मी इथं मसुरा पण वाळत घातलं, थोडं चाळणीवर काढून घेतल्यात. ही मसुरा पण सोबतच भिजत घातल्या होत्या मी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून दोन चार तास भिजत दिल त्या. आता भिजले दोन्ही पण हडकण्यासाठी कपड्यावर ठेवले. आता इथं मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, धने जिरे पावडर, ओवा घेतलेला आहे, लसण मीठ टाकायचे, एक चमचाभर तांदळाचं पीठ टाकले. तांदळाचं पीठ नसेल तर थोडं चमचाभर रवा टाकला तरी छान लागतो. आता इथं मी पापडखार टाकलेला आहे, छोट्या चमचेनं अर्धा चमचा. हळद टाकायची, लाल तिखट टाकायचे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये तेल गरम करून टाकायचे. पोह्याचे दोन चमचे मी तेल घेऊन याच्यात टाकलेलं आहे. आता गरम तेल वापरायचे आणि हे हातानं चोळून घ्यायचे पीठ. थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा याचा. जास्त पण गच्च करायचं नाही, थोडंसं सैलसर पीठ मळून घ्यायचे बेसनचं. आता इथे हे पीठ मळून झालेलं आहे. आता मी शेवग्याच्या प्लेट घेतल्यात, अशा डिझाईनच्या घेतलेल्या आहेत तीन प्लेट. आता इथे मी खारी नुकती बनवण्यासाठी पीठ मळून घेणार आहे. एक वाटीभर बेसन टाकलेलं आहे, ओवा टाकला आहे, धने जिरे पावडर, हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचे, थोडंसं लाल तिखट टाकायचे.
आता याच्यामध्ये ज्या वाटीनं पीठ घेतलं होतं त्याच वाटीनं पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं करत पाणी घा टाकायचं याच्यामध्ये आणि पीठ एकदम छान असं नुकतीसारखं मळून घ्यायचं आहे. आता इथं जास्त पातळ पण नाही आणि घट पण नाही, एकदम छान असं खारे बुंदीचं पीठ तयार झालेलं आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता इथं एक वाटी शेंगदाणे, एक वाटी डाळवं घेतलेला आहे, बटाटा खिस घेतलेला आहे उन्हाळी वाळवणातला आणि इथे शेवगा पण घेतलेला आहे. इथं सुरुवातीला मी प्लेट लावून घेणार आहे जो जी डिझाईन बनवायची त्या डिझाईनचं, आणि ह्याच्यातलं संपूर्ण पीठ मी ह्या शेवग्यामध्ये भरून घेणार आहे आणि एक एक येडा याच्यामध्ये का करून तयार करून घ्यायचं डिझाईन. आता एक प्लेट लावून घ्यायची. आता तेल एकदम गरम करायचे आणि याच्यावर एक येडा अशा पद्धतीनं बनवून घ्यायचा आहे डिझाईनचा. एकदम कुरकुरीत असं तळून घ्यायचे, जास्त पण असं ओलसर किंवा असं न तळता ठेवायचं नाही, थोडंसं सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे, नंतर साधाळण्याची शक्यता असते. आता दुसरी डिझाईन मी डिझाईनचे प्लेट लावून घेतलेली आहे, ही पण आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची. तर अशा पद्धतीची मी डिझाईन बनवून घेतलेली आहे. तर बघू शकता एकदम छान असं तळून तयार झालेलं आहे. आता मी पट्टीची डिझाईन, आता ही दुसरी डिझाईन आहे, ती पण ह्याच्यात अशा पद्धतीनं बनवून घ्यायची.
ही तळत असताना एकदम थोडासा मोठा गॅस ठेवायचा आणि छान असं तळून घ्यायचे, कुरकुरीत असं, जास्त कच्चं काढायचं नाही कारण मऊ होण्याची शक्यता असते याला. आणि आणि आता मी याला दुसरी प्लेट लावून घेणार आहे. आता इथे मी पट्टीची प्लेट लावलेली आहे डिझाईनची. आता ही पण तळून तयार झालेले बाजूला काढून ठेवायचे. आता याच एकाच पिठाचे मी दोन तीन डिझाईन बनवून घेतलेले आहेत. तर आता अशा पद्धतीने पट्टी बनवून घेतलेली आहे, तर बघू शकता दोन तीन प्रकारचे नवीन डिझाईन मी एकाच पिठापासून बनवलेली आहे आणि खारी बुंदीमध्ये ही टाकायला खूप छान दिसते. तर मी आता अशाच पद्धतीने सर्व तयार करून घेतलेलं आहे. राहिलेल्या पिठाचं पण हे बनवून घेणार आहे पट्टीत. आता इथं पीठ पूर्ण संपलेलं आहे शेवग्यामधलं. आता मी इथं खारी बुंदी बनवून घेणार आहे. आता याचं पीठ पण छान भिजलेलं आहे खाऱ्या बुंदीचं. आता मी मोठा गॅस केलेला आहे आणि अशा पद्धतीने बुंदी पाडून घ्यायची आणि जास्त वेळ कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. त्याचा रंग बदलल्यावर लगेच जारेमध्ये काढून घ्यायचे. अशाच पद्धतीने मी सर्व बुंदी तयार करून घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान गोल गोल अशी बुंदी तयार झालेली आहे. आता सर्वच पिठाची मी बुंदी तयार करून घेतलेली आहे. आता ही डाळी आणि मसूर पण एकदम छान असं वाळलेलं आहे, हडकलेलं आहे. आता हे पण तळून घ्यायचे सर्व साहित्य. सुरुवातीला मका पोहे तळून घेणार आहे, एक वाटीभर घेतलेले आहेत. तर राहिलेले मका पोहे लगेच तळून घेणार आहे. आता याच तेलामध्ये मसूर आणि डाळ पण तळून घ्यायची.
आता मसूर मी सर्वच टाकून घेतलेले आणि कमी गॅसवर जास्त वेळ तळून घ्यायची, कारण हे ओली असल्यामुळे जास्त वेळ लागतो तळायला. थोडंसं तळत असताना अंगावर येण्याची शक्यता असते, सांभाळून तळून घ्यायचे. आता हे तळत आलेले आहे, आता बाजूला काढून घ्यायचे. असं कुरकुरीत असं झा आता हे कुरकुरीत झालेलं आहे, एका पेपरवर काढून घ्यायचे. आता याच्यातच राहिलेलं साहित्य टाकून घ्यायचे. आता मी याच्यात मूगडाळ टाकलेली आहे. आता शेंगदाणे पण तळून घ्यायचे आहेत एकदम छान असे कुरकुरीत. शेंगदाणे तळत आल्यावर याच्यामध्ये डाळवं तळून घ्यायचे. डाळव्याला जास्त वेळ लागत नाही डाळव्याला तळायला, त्यामुळं थोडंसं तेलामध्ये परतून बाजूला काढून घ्यायचे. आता हे दोन्ही पण तळ आता इथे तळलेलं आहे सर्व, आता मी काढून घेतले. आता याच्यामध्ये बटाटा चिवडा टाकलेला आहे, बटाटा खिस ते पण असं काढून घ्यायचे. आता इथे मी पोहे घेणार आहे थोडेसे भाजून किंवा तळून घ्यायचे. तर जाड पोहे घेतलेले आहेत तळून. आता इथं सर्व साहित्य मी पेपरवर ठेवलं होतं. आता सर्व साहित्य मी एकत्र करून घेणार आहे. सुरुवातीला खारीबुंदी टाकायची टोपल्यामध्ये मोठ्या. आता सर्व साहित्य याच्यामध्ये टाकून घे, मका पोहे पण याच्यातच टाकून घ्यायचे. आपण जी नवीन डिझाईन बनवलेली होती बेसनची ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. बारीक कट चुरा करायचा आहे, एकदम फरसाणसारखं हा पदार्थ दिसतो आणि खायला पण एकदम चवदार असं लागते. तर एकदा नक्की बनवून बघा. आता ह्याच्यात शेंगदाणे, डाळी आणि मसूर टाकलेले तळलेलं, बटाटा खिस तळलेला टाकलेला आहे. सर्वच एकत्र करून घ्यायचे.
आता याच्यात मी आधीच शेव तयार करून ठेवलेली होती ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचे. आता इथे लाल तिखट टाकायचे, बेडगी मिर्च पावडर टाकलेला आहे, टोमॅटो पावडर टाकायचे दोन तीन चमचे, काळं मीठ टाकायचे एक चमचा, धने जिरे पावडर टाकायचे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तर एकदम छान आणि चवदार असा आहे फरसाण तयार होतं घरच्या घरी. तर एकदा नक्की बनवून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर बघू शकता एकदम छान असा रंग आलेला आहे.